नमस्कार मंडळी, तर संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी रनिंग करण्यासाठी आलो आहे. तर बघा, रनिंग करताना खूप असा त्रास होत आहे, कारण बरेच वर्ष व्यायामाची सवय नाही आणि तो अ, दुसरा दिवस आहे आज. कालपासून चालू केलेला आहे मी व्यायाम आणि म्हणजे रनिंग चालू केलेलं आहे इनडायरेक्टली. तर अ, थोडं बरं वाटतं आहे, थोडा त्रास पण होतो आहे, पण अ, दररोजच्या दररोज करावा लागेल व्यायाम, कारण अ, आपलं जीवनपद्धती ही फार बदललेली आहे. खाण्यामध्ये एवढं पौष्टिकपणा राहिलेलं नाही, सगळं केमिकलचं जेवण आणि अ, दररोजचं धावपळीचं जीवन, याच्यामध्ये थोडं कुठेतरी आपल्याला व्यायामाची आवश्यकता आहे. ही ज्यावेळेस आपल्याला शरीर इंडिकेशन देतं त्यावेळेस अ, माणूस अ, व्यायामाला सुरुवात करतो. तर अ, मला बी तसंच इंडिकेशन भेटायला शरीराकडून, त्यामुळे मी आता व्यायाम चालू केला आहे. मागे पण चालू केला होता, पण बंद पडायला. मग अ, सकाळी उठणं होईना. कधी चार पाच दिवस सलग व्यायाम केला तर सातव्या दिवशी, सहाव्या दिवशी वाटायचं आराम करू. दोन तीन दिवस असेच गेले का पुन्हा तो व्यायाम बंद पडायचा. त्यामुळे मी अ, रात्री व्यायाम करायचं ठरविलेलं आहे. मला कधी काय होईना, थोडीफार शरीराची हालचाल वगैरे झाली, हे झालं तर आपल्याला फायदेशीर पडेल आणि सातत्य राखायला मदत होईल. आणि ज्या दिवशी अ, रात्री अ, जाणं होणार नाही त्या दिवशी अ, त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळी जाता येईल. अशा प्रकारे थोडं मी नियोजन केलेलं आहे. पाहूया आता अ, किती दिवस सातत्य राहते, पण नक्कीच अ, जास्त दिवस सातत्य ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर अ, माझं एवढंच सांगणं आहे की व्यायाम करायला सुरुवात करा. एक एक दिवस टार्गेट ठेवा, सलग सात दिवस जायचं, दहा दिवस जायचं. पहिले दहा दिवस गेलं, पुन्हा नंतर हळूहळू सवय होईल आणि त्यानुसार व्यायाम चालू होईल. आता माझा तर दुसरा दिवस आहे. अ, पाहूया आणखी मी किती दिवस अ, व्यायाम करतो. पण मी मी नक्की ठरवलं आहे की कंटिन्युटी ठेवणार व्यायामामध्ये, त्याशिवाय आता पर्याय नाही. नंतर पुन्हा डॉक्टरांनी व्यायाम करायला सांगायच्या आधी आपण स्वतः केलेला चांगला, त्यामुळे आपण सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.